K T S P मंडळाच्या बी.एल.पाटील तंत्रनिकेतनचे प्राचार्य प्रशांत माने यांना नवभारत एज्युकेशन अवॉर्ड्सने करण्यात आले सन्मानित. शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याकरिता खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या बी.एल.पाटील तंत्रनिकेतन कॉलेजचे प्राचार्य प्रशांत माने यांना नवभारत एज्युकेशन अवॉर्ड्स दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आले. मुंबई या ठिकाणी घेण्यात आलेल्या सन्मान सोहळ्यात भाजप अध्यक्ष ॲडव्होकेट आशिष शेलार, विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांच्या हस्ते प्राचार्य माने यांना नुकतेच सन्मानित करण्यात आले. सव्वीस वर्षाच्या आपल्या शैक्षणिक कार्यकाळात भारतीय विद्यापीठ ऑफ टेक्नॉलॉजी, नवी मुंबई, तसेच विभाग प्रमुख, शांतिनिकेतन पॉलिटेक्निक, नवीन पनवेल आणि त्यानंतर खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या बी.एल.पाटील तंत्रनिकेतन, खोपोली येथे सध्या प्राचार्य म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी केलेल्या शैक्षणिक कार्याचं दखल घेत नवभारत एज्युकेशन अवॉर्ड्सने नुकतेच त्यांना सन्मानित करण्यात आले. केलेल्या कार्याचा आढावा घेऊन गौरव केल्याबद्दल प्राचार्य प्रशांत माने यांनी नवभारत समूहाचे तसेच KTSP मंडळाचे संचालक यशवंत शेठ साबळे, अध्यक्ष जंगम, उपाध्यक्ष जळगावकर, कार्यवाहक किशोर पाटील, जिते- जितेश ठक्कर, मुकुंद बेंबडे यांचेही माने यांनी आभार मानले.